नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे अ, जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही अ, दिवाळी निमित्त सगळ्यात प्रथम तर संपूर्ण ठाणेकरांना, माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व मराठी बांधवांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवाळी म्हणून एक संकल्पना तयार करतो आणि ती संकल्पना अशी आहे, ही संकल्पना दादरमध्ये आमचे नितीन सरदेसाई सर यांनी राबवली होती आणि ती संकल्पना त्यांनीच आज आम्हाला मला ठाण्यात राबवायला सांगितलं होती आणि त्याची सुरुवात मी आज ठाण्यापासून करतो. ठाणेकरांना माझी कळकळीची विनंती, हा फ्रीज आहे, या फ्रीजमध्ये तुमच्या घरातलं जे काही सामान उरेल किंवा ज्याला कोणाला असं वाटेल की माझ्या आयुष्यात आज काहीतरी चांगलं घडलंय आणि त्याच्यात त्यातला एक हिस्सा म्हणून मला काही गरिबांसाठी किंवा गरजूंसाठी एखादी गोष्टी द्यायची असेल तर त्या माणसाने ठाणे शहराच्या या कार्यालयात यावं. हा फ्रीज आहे, त्यात तुम्ही तुम्हाला आवश्यक ज्या गोष्टी वाटतात की या गोष्टी लोकांना आवश्यक आहेत अशा गोष्टी ठेवाव्यात. याचा उपयोग ठाण्यातल्या गरीब बांधवांना, रस्त्यावर फिरणारे, ज्यांना रात्री उपाशी राहावं लागतं, अशा सगळ्यांना होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा ही संकल्पनेची सुरुवात आहे. आमच्या चौदा शाखा आहेत ठाणे जिल्ह्या ठाणे शहरामध्ये. चौदाच्या चौदा शाखांमध्ये हे फ्रीज पुढच्या महिनाभरात लागतील आणि त्या त्या शाखेच्या बाहेर ज्याला कोणाला गरज असेल अशांनी दर दिवशी जरी तुम्ही आलात तरी आमचा फ्रीज हा भरलेला असेल आणि त्यात तुम्हाला वस्तू मिळतील. ठाणेकरांना कळकळीची विनंती आहे की याचा खर्च खूप जास्त नाही आहे. तुम्ही एक दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा जरी ठेवलात आतमध्ये आणून तरी त्याने कोणाची तरी रात्र निघणार आहे, कोणाची तरी भूक भागणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे माझा ठाणेकर या सगळ्यांसाठी उभा राहील, कारण सांगलीला ज्यावेळेला पूर आला होता त्यावेळेला ज्या पद्धतीने ठाणेकर धावून आलेला तो मी पाहिला होता. आणि आता मध्ये मी पुन्हा सांगलीला गेलो आणि सांगलीतली लोक मला येऊन भेटून सांगत होती की साहेब धन्यवाद, तुम्ही हे सगळं केलं. त्यावेळेला मी म्हटलं होतं हे मी नाही केलं, हे आमच्या ठाणेकरांनी केलंय. सो मला ठाणेकरांवर पूर्ण विश्वास आहे. हा फ्रीज कधी खाली राहणार. तुमच्या सगळ्यांकडनं अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या माझ्याकडून, माझ्या पक्षाचे नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडून शुभेच्छा देतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.